पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक दोन्ही पवारांच्या राष्ट्रवादीनं अगदी प्रतिष्ठेची केली आणि त्यामुळे आता पवार विरुद्ध लांडगे असा सामना रंगलाय.
लांडगेंचं कोणतं विधान आहे अजित पवारांच्या जे जिव्हारी लागलंय आणि त्यामुळे बांगड्यांचा वाद कसा पेटलाय त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
आम्ही काय बांगड्या घातल्यात का? लांडगे-पवारांची पुणे-पिंपरीत कुस्ती. लांडगे पवार हमरी तुमरीवर.
भ्रष्टाचाराचा आका तो आपल्याला संपवायचा आहे.
अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या?
पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रचारात महेश लांडगे आणि अजित पवार यांच्यामध्ये कुस्ती रंगली आहे. अजित पवारांनी महेश लांडगेंचा भ्रष्टाचाराचा आका असा उल्लेख केल्यामुळं संतापलेल्या महेश लांडगेंनी थेट अरेतुरेची भाषा वापरली आहे.
गुंडगिरी करता ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळी असतात हे विसरू नका. आणि मी देखील आरेला कार्य करणार आहे. मी एकतर कोणाच्या नादी लागत नाही, पण कोण माझ्या नादी लागला तर मी त्याला सोडत नाही. आणि ह्या शहरातील जो भ्रष्टाचार गेले काही वर्ष चाललेला आहे त्या भ्रष्टाचाराचा आका तो आपल्याला संपवायचा आहे.
तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, मी जर कुणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या घातलं? अरे आमचे या रणरागिणीच तुझा कार्यक्रम करतील. देवा भाऊ आता काहीतरी करणार आहे की संध्याकाळी 70,000 कोटीचा घोटाळा काढणार आहे, संध्याकाळी लगेच जमा होतात. इकडला घोटाळा काढणार आहे, लगेच जमा होणार आहे.
दुसरीकडे लांडगेंनी हातात बांगड्या घातल्या नाहीत असं म्हणून महिलांचा अवमान केल्याची टीका रोहित पवारांनी केली आहे.
एक तर बांगड्या भरल्या नाहीत म्हणजे कुठंतरी महिलांचा अपमान हे महेश लांडगे करतात असं आम्हाला वाटतं. म्हणजे बांगड्या घातल्या म्हणजे कर्तृत्ववान व्यक्ती नसतो असं जर महेश लांडगेंना वाटत असेल तर महेश लांडगेचा खरा चेहरा इलेक्शनच्या तोंडासमोर नाही तर इलेक्शन जेव्हा मतदान होणार आहे त्याच्या आधी महेश लांडगेंचा खरा चेहरा समोर येत चाललेला आहे. महेश लांडगेंच्या पायाखालची माती ही सरकलेली आहे, ते थोडे घाबरलेले आहेत.
खरं तर पुणे, पिंपरी चिंचवड आणि परभणीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली आहे. मात्र महायुतीत असतानाही अजित पवारांनी भ्रष्टाचाराचे थेट आरोप करत भाजपला चांगलंच घेरलंय.
अहो, मधल्या काळामध्ये इथं कुत्री असतात ना, कुत्री भटकी, त्याची नसबंदी, भटक्या कुत्र्यांची नसबंदीचा कार्यक्रम हातात घेतला आणि त्याच्यात पैसा खाल्ला. यार शाणे, इतक्या खालच्या पातळीवर जातात. नसबंदीत भ्रष्टाचार कुत्र्यांच्या, ती कुत्री काय म्हणत असेल?
स्वतः म्हणजे झाकून पाहिलं पाहिजे, आरशा पुढे उभं राहिलं पाहिजे त्यांनी. आपण आरोप करतो, एवढ्या गंभीर स्वरूपाचे आरोप करतो, आपल्याकडे काय पुरावे नसताना आरोप करतो, हे त्यांनी पाहिलं पाहिजे ना. आपल्याकडे आज स्वतःच्या याच्यावर किती डाग आहेत ते बघा ना. तुम्हाला दिसते ना आरशा पुढे उभं राहिल्यावर.
26 वर्षांची राष्ट्रवादीची सत्ता भेदून 2015मध्ये भाजपनं पुणे आणि पिंपरी चिंचवडचा गड जिंकला. आता तोच गड ताब्यात घेण्यासाठी अजित पवारांनी कंबर कसली आहे. त्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरींमुळे निवडणुकीला चांगलाच रंग चढलाय. मात्र या आरोप प्रत्यारोपांच्या चिखलफेकीनंतरही पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकर भाजपला कौल देणार की अजित पवार गमावलेला गड पुन्हा जिंकणार याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. गोपाल मुडघरेसह bureau report, Saam TV news.